विट्यातील श्री चौंडेश्वरी देवीच्या शाकंभरी महोत्सवांतर्गत युवा वर्गाला मैदानी खेळाची आवड निर्माण व्हावी या उद्देशाने शनिवार व रविवार 2 दिवस टर्फ विकेटवरील देवांग प्रीमियर लीग अर्थात DPL स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं होतं. या उपक्रमाचं नियोजन शाकंभरी युवा फाउंडेशनच्या वतीने करण्यात आलं. Shri hospital, Sai group, Angan group, Sai hospitality, Chaundeshwari electricals, Hindu Tej warriors, Balaji group, tech warriors, Varad group, Radhakrishna dental, hotel Wada व गणेश पावभाजी या 12 प्रायोजित संघांनी स्पर्धेमध्ये सहभाग नोंदवला. मर्यादित षटकांच्या साखळी पद्धतीने झालेल्या या स्पर्धांमधील चेंडूचा निर्धारित वेग तपासण्यासाठी, सामनावीर निश्चित करण्यासाठी व इतर अचूक निर्णयांसाठी आधुनिक तंत्रांचा वापर करण्यात आला. यूट्यूब कॅमेरा तंत्रांच्या आधारे थेट प्रक्षेपण पण करण्यात आलं. यामध्ये बालाजी ग्रुपने प्रथम क्रमांकाची ट्रॉफी मिळवली, टेक वॉरियरने दुसरा क्रमांक तर तिसरा क्रमांक श्री हॉस्पिटल टीमने व अंगण ग्रुपच्या टीमने चौथा क्रमांक पटकावला. सामनावीर, मालिकावीर यांना ट्रॉफी व बॅट्स भेट देण्यात आला. सर्व सामने दिवस रात्र प्रकाश झोतात खेळवण्यात आला. शहरातील तरुणांचा मोठा प्रतिसाद या उपक्रमास लाभला. शाकंभरी युवा फाउंडेशन विटा, श्री देवांग समाज ट्रस्ट विटा.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N24 Marathi news channel.